दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
कुंभमेळा हवा पण निसर्गाची कत्तल नाही. सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी तपोवनात साधुग्राम उभारण्याच्या नावाखाली Nashik मध्ये तब्बल अठराशे झाडांची तोड होणार असल्याच्या चर्चांनी नागरिकांचा संताप वाढवलाय. नाशिककर वृक्षतोडीच्या निर्णयावर आक्रमक पद्धतीने रस्त्यावर उतरल्यानंतर प्रशासनाची झोप उडाली आहे. सिंहस्थ कुंभमेळ्याची तयारी जोरात सुरू आहे. देशभरातील संत, महंत आणि भाविक Nashik ला भेटीस येणार आहेत. लाखो भाविक आणि पर्यटक येणार आहेत आणि त्यासाठी तपोवन परिसरात साधू महंतांच्या राहणीसाठी अनेक सुविधा तयार केल्या जाणार आहेत. पण या तयारीसाठी झाडांचा बळी घेणे हे पर्यावरण प्रेमींना मान्य नाही. या निर्णयावरून Nashik मध्ये नऊशे पेक्षा अधिक हरकती दाखल झाल्या आहेत आणि प्रशासनाची आता झोप उडाली आहे. सुनावणी दरम्यान अनेक प्रश्न उपस्थित झाले. सभागृहात आणि सभागृहाबाहेर police बंदोबस्त, व्यासपीठावर police अधिकारी, हरकतींची वेगवेगळी आकडेवारी, लेखी हरकतींचा आग्रह, सर्वेक्षण पूर्ण न करता सुनावणी, कायद्यानुसार सुनावणीचा अधिकार कोणाला, मनपा आयुक्तांची अनुपस्थिती, पर्यावरण प्रेमींविरोधात बालकांची चित्रफीत तयार करणे, या सर्व बाबींवरून नागरिक आणि पर्यावरण प्रेमींनी प्रशासनाला जाब विचारलाय.
पहिली गोष्ट म्हणजे दंडकार्य दंडकारण्य म्हणजेच पंचवटी, तपोवन हे वन आहे. ते जो जो अठराशे नाही, अठराशेचं फक्त संरक्षण केलं, अजून किती हजार झाडं आहे ते पण महापालिकेने सांगितलं नाही आणि घाई गडबडीत हुकुमशाही पद्धतीनं त्यांना ते तोडायचं आहे. आणि तोडून तिथे काय करणार आहेत, तर तिथे साधूंसाठी टेंट बांधायचे आहे. मग झाडं कशासाठी तोडायचे? प्रभू रामचंद्र कुटीत राहिले होते, तिथे साधू महात्मे जे आहेत ते कुटीत राहिले होते. मग यांच्यासाठी तुम्ही सिमेंट कॉन्क्रीटचे रोड आणि तिथे पाण्याच्या व्यवस्थेसाठी तिथे जलवाहिन्या टाकण्यासाठी खड्डे करणार, पण हे करण्याचं काही कारण नाही. अठरा पेक्षा अठराशेपेक्षा जास्त म्हणजे जवळजवळ जवळपास पाच हजार झाडं तिथे तोडणार आहेत आणि पाच हजार इंटू दहा म्हणजे इतकी मोठ्या प्रमाणावर झाडं तुम्ही दुसरीकडे कुठे लावणार? ती जागा आहे का तुमच्याकडे? मग ती जागा असेल तर त्या जागेवरच तुम्ही का नाही करत ते साधुग्राम? तिथे साधूंना का नाही बोलवत? तिथे चांगल्या कुटिया का नाही बांधत? हे झाडं तोडण्याचं कारण काय? म्हणजे झाडं तोडण्याचे पैसे, झाडं लावण्याचे पैसे, झाडं जगवण्याचे पैसे, हा जो एक भ्रष्टाचार आहे त्या भ्रष्टाचारासाठी आणि फक्त फक्त जुमलेबाजीसाठीच आज ही झाडं कापली जात आहेत. म्हणून प्रशासनाने कोणत्या प्रकारचा अट्टहास आणि हे बेकायदेशीर काम करू नये.
झाडं तोडून विकास नाही, झाडं वाचवूनच हरित भविष्य आहे. साधुग्रामच्या नावाखाली एकाही झाडाचा बळी ठरणार नाही. आम्ही पर्यावरणप्रेमी मावळे आहोत, गुंड नाही. आम्ही पब्लिक आहोत आणि तुम्ही पब्लिक सर्वंट, असं म्हणत निरंजन टकले यांनी यावेळी प्रतिक्रिया दिली आहे.
एक गोष्ट लक्षात ठेवा की आम्ही पब्लिक आहोत, तुम्ही पब्लिक सर्वंट. काय म्हणतोय इथं एवढ्या मोठ्या प्रमाणावर police का? हे काय पर्यावरण प्रेमी मवाली आहेत का, गुंड आहेत का? नाही. हे कशासाठी चाललंय? माझं म्हणणं हा अट्टाहास काय की साधुग्राम तिथंच करायचं? या दहा वर्षामध्ये तिथं झाडं लावायला परवानग्या कोणी दिल्या? तुम्हीच दिल्या. आणि आता तुम्हीच सांगणार की ते पाडायचं. कोणाच्या पैशाने? आमच्या नागरिकांच्या. हा जर गिरीश महाजन जर सांगतो की या अठराशेच्या बदल्यात आम्ही अठरा हजार लावू, तर अठरा हजार जिथं लावायला तुमच्याकडे जागा आहे ना, तिथं साधुग्राम उभा राहा. आता हा जो हा जो महत्वाचा मुद्दा आहे की इथं साधुग्राम करूच नका, तो संपूर्ण. आणि याच्यातला मुख्य मुद्दा हा आहे की या सर्व आखाड्यांना मिळालेल्या दानपत्र असलेल्या जमिनी आहेत, त्या जमिनींवर यांनी लॉन्स काढलेली आहेत, मंगल कार्यालय काढली आहे. त्यांच्या स्वतःच्या जमिनींवर स्वतःच्या जमिनींवरती या सगळ्या गोष्टी चालतात. आणि या साधुग्रामसाठी म्हणून तुम्ही इथली झाडं तोडून त्यांना तिथं बसवणार आणि मग हे दर बारा वर्षांनी करत राहणार. गेल्या बारा वर्षापूर्वी या तपोवनालगत तीनशे एकर जागा कायमस्वरूपी नो डेव्हलपमेंट झोन म्हणून महापालिकेने डिक्लेअर केली.
आता सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर किती झाडांची कत्तल होणार आणि पर्यावरणप्रेमी यावर काय ऍक्शन घेणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.